धाराशिव जिल्ह्यानंतर बार्शी तालुक्यात धुमाकूळ घालत असलेल्या वाघाला आदेश काढले आहेत गेल्या महिन्याभरापासून धाराशिव सह सोलापूर जिल्ह्यात वाघाने एकच धुमाकूळ घातला होता त्याने आतापर्यंत सोळा पशुधनावर हल्ला केला आहे टिपेश्वर अभयारण्यातून प्रवास करत हा वाघ एडशी अभयारण्य तसेच रामलिंग अभयारण्य असा प्रवास करत वैराग भागात आला होता त्यांनी मुंगशी आर दोन वासरांना ठार केले तर राळेरास व सासुरे येथे प्रत्येकी एक वासरू ठार केले तर नऊ जानेवारी रोजी लाडोळे परिसरात विनायक खेंदाळेंच्या यांच्या एका बैलावर हल्ला करून त्याला कायमचा निकामी केला आहे आणि काल दहा जानेवारी रोजी सावंत यांच्या एका गायीला ठार केले नंतर जामगाव परिसरात वाघ असल्याची माहिती वन विभागाने दिली होती या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने या वाघाला पकडण्याचे आदेश दिल्याची शक्यता आहे चंद्रपूर येथे झालेल्या परिषदेमध्ये वाघाला न पकडण्याचे सूर वन अधिकाऱ्यांनी आवळले होते आता वन्यजीव विभागाने या वाघाला पकडण्याची जबाबदारी ताडोबाच्या वन्यजीव बचाव पथकाला दिली आहे या वाघाला पकडून त्याला कॉलर लावून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडावं असं या आदेशात म्हटले आहे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हे आदेश लागू असल्याची माहिती आहे या संपूर्ण प्रकरणाची कारवाईची जबाबदारी अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव पश्चिम डॉक्टर ब्रेन क्लायमेट यांना देण्यात आली आहे अशी माहिती मिळाली आहे त्यामुळे आता लवकरात लवकर वाघाचा बंदोबस्त होणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे